नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. आज मी रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आले. मी आता तुम्हाला रत्नागिरीतला एक्झिक्युटिव्ह लॉन्ज दाखवते. चला तर मग बघूया आपण एक्झिक्युटिव्ह लॉन्ज.
त्याचा रिझल्ट 11वीचा.
एक्झिक्युटिव्ह रूम आहे ना, तर त्याची मला थोडीफार माहिती द्या तुम्ही.
यूट्यूब म्हणजे तुमचं स्वतःचं?
हां, माझा स्वतःचा.
म्हणजे तुमच्या मोबाईलवर यूट्यूब ते व्हिडिओ टाकताय तुम्ही?
हां, टाकणार आहे. हां.
नमस्कार, मी एक्झिक्युटिव्ह लॉन्ज रत्नागिरीमधून बोलते. हे आमचा लॉन्ज नवीनच 29 मार्चला चालू झालेला आहे. यामध्ये हे AC waiting hall आहे. याच्यामध्ये पर पर्सन पर आवर 59 रुपीज आहे. याच्यामध्ये तुम्हाला फॅसिलिटी वायफाय आहे, वॉशरूम आहे, मॅगझिन, न्यूजपेपर, पाणी वगैरे भेटेल. आमच्या इथे कॅफेसुद्धा आहे. कॅफेमध्ये तुम्हाला म्हणजे स्नॅक्स, कोल्ड्रिंक वगैरे काय, लंच, ब्रेकफास्ट वगैरे पाहिजे असेल तर ते सुद्धा भेटेल. तुम्ही एकदा येऊन आमच्या एक्झिक्युटिव्ह लॉन्जमध्ये भेट जाऊन या म्हणजे आमचं जे आहे एक्झिक्युटिव्ह लॉन्ज ते कसं वाटतं ते आम्हाला सांगा. आमची सर्व्हिस वगैरे कशी वाटली ते आम्हाला सांगा. Thank you.
हे बघा, एक्झिक्युटिव्ह रूमचं आहे. इथं AC, full AC room आहे आणि तुम्हाला भोजन क्षेत्र पण दाखवते. इथे डिनर पण मिळतं का हो?
डिनर नाही, सध्या चालू नाही, पण अगदी लोकांना हवं तर डाळ भात किंवा मसाला भात, पुलाव देतो.
देतं. आणि हे आहे कॉफी?
कॉफी, चहा, सँडविच, मॅगी, आंबोळी, वडापाव, पॅटीस असं आम्ही बनवून देतो, बनवून ठेवत नाही.
हां, म्हणजे
पोळी, मोदक.
ते पण आहे?
हो.
मागवलं की, ऑर्डर केली की देतात?
ऑर्डर केली की देतो.
तशी सोय चांगली केली आहे कोकण रेल्वेने. एक बरं झालं ना माणसांना उन्हात उभा राहण्यापेक्षा. धन्यवाद मॅडम, तुमची माहिती दिल्याबद्दल.
पास असेल ना.